दाभोलकर हत्या आणि मी विक्रम भावे यांना जीवनात आणलेल्या अनुभवाच्या आधारावर लिहिलेले हे पुस्तक. या पुस्तकाचे प्रकाशन सोहळ्याबद्दल पत्रकार परिषद घेण्यात आली. पहा GRAPHENE WORD NEWS.
ते जे शूटर व्हर्जन दोन आणलं होतं तर त्यातल्या एका शूटरच्या कथित शूटर जो कळसकर म्हणून होता, त्याचं कन्फेशन कर्नाटकातल्या एका केसमध्ये घेतलं होतं. त्या कन्फेशनमध्ये माझं आणि पुनाळेकरांचं नाव घातलं तिकडे. ते कन्फेशन सप्टेंबर दोन हजार अठरा मधलं आहे. त्याच्या आधारे मला आणि पुनाळेकरांना मे दोन हजार एकोणीस मध्ये अटक करण्यात आली, साडेआठ महिन्यानंतर. आणि सगळ्यात न्यायाची थट्टा म्हणू आपण त्याला, की म्हणजे आमच्या अटकेच्या वेळेला फार गंभीर पुरावा होता तो कागद, आणि खटला संपताना त्याला टिश्यू पेपरची पण लायकी नाही हे तोच सांगतात पुढे. ही साधारण स्पष्ट शब्दात सांगितलं तर लायकी आहे पुराव्यांची. सीबीआयचे जे ऑफिसर होते त्यातल्या एकाची कंप्लेंट ॲडव्होकेट संजीव पुनाळेकरांनी केली होती. पुनाळेकरांना अडकवण्यासाठी त्यांचं नाव त्या कन्फेशनमध्ये घेणं हे सगळे प्रकार आधीच सुरू केले होते त्यांनी. पुनाळेकरांच्या विरोधात त्यांना एक स्ट्रॉंग साक्षीदार हवा होता, म्हणून मला, मी मगाशी सांगितलं तसं, मला आधीच त्यांनी सांगितलं याच्यावर सही कर आणि घरी जा, नाहीतर अटक करतो, अटकेच्या पंचनाम्यावर सही कर.
ते I P S अधिकारी प्रमुख आहेत. अशा प्रतियश तपास यंत्रणांनी एक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी कशा प्रकारे हिंदुत्ववादी युवकांचा बळी दिला त्याचं एक उदाहरण म्हणजे विक्रम भावे आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की विक्रम भावेंच्या बाबतीत जे काही अत्याचार झाले, दोन वर्ष त्यांना तुरुंगामध्ये राहावं लागलं, त्यांच्या वडिलांच्या अंत्यसंस्काराच्या वेळेला त्यांना पोचता देखील आलं नाही आणि त्यांचा स्वतःचा आयुर्वेदाचा एक मोठा कारखाना देखील उद्ध्वस्त झाला. असं असताना सुद्धा त्यांनी हिंदुत्वाचं कार्य सोडलं नाही, डगमगले नाही. जेलमधून बाहेर आल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्यांनी हिंदुत्वाचं कार्य सुरू केलं. अर्थात त्याचा ज्या काही तपास यंत्रणांनी होते त्यांच्यावरती आरोप रचले, त्यांच्यावरती वाटेल त्या ॲलिगेशन्स केल्या, आमच्याकडे सबळ पुरावे आहेत म्हणून सांगितलं की यांचा सी डी आर, यांचं रोमिंग हत्येच्या ठिकाणी होतं आणि म्हणून ते सी डी आर दाखवत होते, सांगत होते. तो प्रत्यक्षात सी डी आर म्हणजे कॉल रेकॉर्ड हे कोर्टाच्या समोर सीबीआय सारखी तपास यंत्रणा सादरच करू शकली नसती आणि अर्थात कुठलेच पुरावे नव्हते. माननीय न्यायालयाने, कोर्टाने त्यांची निर्दोष मुक्तता केली आणि ती मुक्तता झाल्यानंतर देखील ते हिंदुत्वाचं कार्य त्यांनी थांबवलं नाही. उलट मी एक हिंदू म्हणून कशा प्रकारे मला माझा बळी दिला गेला याच्यावरती अतिशय सगळ्यांचे डोळे उघडणारे पुस्तक विक्रम भावेने लिहिलेलं आहे. तर मी विक्रम भावेंनाच ह्याविषयी सविस्तर त्यांना बोलायला सांगणार आहे. तर
नाही, दबाव जेलमध्ये काही नाही आणण्यात आला. मला अटक करतानाच सीबीआयच्या ऑफिसरनी माझ्यासमोर दोन कागद ठेवले होते. त्यातला एक कागद हा त्यांना हवा तसा माझा जबाब होता, जो खोटा होता. त्यांनी मला सांगितलं देखील अधिकाऱ्यांनी की या जबाबावर सही करा आणि घरी जा, नाहीतर हा अटकेचा पंचनामा, याच्यावर सही करा, आम्ही तुम्हाला अटक करू. त्याच्यावर त्यांनी जी थेरी लिहिली होती की जे कोणी बघा, सीबीआयने या प्रकरणात आतापर्यंत दोन हजार सोळाला एक शूटरचं व्हर्जन आणलं होतं, हे दोन शूटर आहेत. दोन हजार अठराला दुसरं व्हर्जन आणलं. ते करताना सीबीआय असं म्हणत नाही की शूटर आहेत की नाही माहिती नाही, पण हे काहीच नाही, तेही आहेत हेही आहेत. आता खटल्याच्या शेवटी सीबीआय म्हणतं आता ते खरे नाहीत हे खरे आहेत. असे बरेच घोळ आहेत. ते जे शूटर व्हर्जन दोन आणलं होतं तर त्यातल्या एका शूटरच्या कथित शूटर जो कळसकर म्हणून होता, त्याचं कन्फेशन कर्नाटकातल्या एका केसमध्ये घेतलं होतं. त्या कन्फेशनमध्ये माझं आणि पुनाळेकरांचं नाव घातलं तिकडे. ते कन्फेशन सप्टेंबर दोन हजार अठरा मधलं आहे. त्याच्या आधारे मला आणि पुनाळेकरांना मे दोन हजार एकोणीस मध्ये अटक करण्यात आली, साडेआठ महिन्यानंतर. आणि सगळ्यात न्यायाची थट्टा म्हणू आपण त्याला, की ज्या कन्फेशनच्या आधारे मला आणि पुनाळेकरांना मे दोन हजार एकोणीस मध्ये अटक झाली, ते कन्फेशन ज्या I P S अधिकाऱ्यापुढे घेतलं होतं त्याची साक्ष नोंदवली नाही प्रोसिक्युशननी. ते न नोंदवण्याचं कारण हे त्यांनीच सांगितलं की त्याला पुरावा म्हणून व्हॅल्यू काहीच नाही. म्हणजे आमच्या अटकेच्या वेळेला फार गंभीर पुरावा होता तो कागद, आणि खटला संपताना त्याला टिश्यू पेपरची पण लायकी नाही, हे तेच सांगतात पुढे. ती साधारण स्पष्ट शब्दात सांगितलं तर लायकी आहे पुराव्यांची.
माझा माझा एक प्रश्न आहे. या घटने या घटनेमध्ये तुम्हालाच नेमकं का बरं बोलण्यात आलं आहे?
सांगतो, या या सीबीआयचे जे
सर, समोर, सर, कॅमेरा समोर.
सीबीआयचे जे ऑफिसर होते त्यातल्या एकाची कंप्लेंट ॲडव्होकेट संजीव पुनाळेकरांनी केली होती, त्यामुळे त्याची चौकशी सुरू सुरू झाली होती. त्याचा राग पुनाळेकरांवर होताच, त्यामुळे पुनाळेकरांना अडकवण्यासाठी त्यांचं नाव त्या कन्फेशनमध्ये घेणं हे सगळे प्रकार आधीच सुरू केले होते त्यांनी. पुनाळेकरांच्या विरोधात त्यांना एक स्ट्रॉंग साक्षीदार हवा होता, म्हणून मला मी मगाशी सांगितलं तसं मला आधीच त्यांनी सांगितलं याच्यावर सही कर आणि घरी जा, नाहीतर अटक करतो, अटकीच्या पंचनाम्यावर सही कर. माझ्या दोन वर्ष जी वाया गेली त्याला नशीब किंवा प्रारब्ध जबाबदार नसणार, कोणीतरी जबाबदार असलं पाहिजे. ते कोण? तर ते आपल्या या व्यवस्थेत मला उत्तर मिळत नाही याला कोण जबाबदार. मग नाईलाजाने मला नशिबावर विश्वास ठेवावा लागतो. लिहिलेलं आहे. नाही नाही, मी बाहेर आल्यानंतर, निर्दोष मुक्त झाल्यानंतर लिहिलेलं आहे.
मी राहुल सतीश पांडे, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय युवा गठबंधन. हे आपल्याला माहितीच असेल, दाभोलकर हत्या आणि मी पुस्तक विक्रमदादांनी म्हणजे विक्रम भावेंनी हे खूप छान पुस्तक लिहिलेलं आहे. अशा प्रकारे हिंदुत्वनिष्ठ लोकांना किंवा हिंदुत्ववादी लोकांना टार्गेट केलं जातं की हिंदुत्ववादी आतंकवादाच्या दृष्टीने हे एक प्रोपागंडा फैलवण्याकरता जे टार्गेट केलं जातं त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. कशा प्रकारे त्यांना एका खोट्या खटल्यामध्ये टाकण्यात आलं, फसवण्यात आलं, खोट्या प्रकरणामध्ये फसवण्यात आलं आणि कसं त्यांच्या आयुष्याचे इतके वर्ष त्याच्यामध्ये वाया गेले, त्यांचं कशा प्रकारे त्यांचं जो एक व्यवसाय तो संपला, त्यांचं फॅमिली लाईफ डिस्टर्ब झालं. आणि त्या हिशोबाने प्रत्येक मला वाटतं प्रत्येक हिंदुत्वनिष्ठ आणि हिंदुत्ववादी माणसाला हे वाचण्यालायक पुस्तक आहे. याच्यामधनं ते नक्कीच प्रेरणा घेऊ शकतो.
जे काय अनुभव मी घेतले ते अत्यंत वाईट होते. म्हणजे हिंदुत्ववादी असणं हा अपराध आहे की काय असं वाटावं असे अनुभव मी आणि माझ्या कुटुंबाने घेतले. त्या अनुभवांवरच दाभोलकर हत्या आणि मी या नावाचं एक पुस्तक मी लिहिलेलं आहे. त्याचं प्रकाशन उद्या नागपूरमध्ये अमृत भवन या ठिकाणी होत आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की या कार्यक्रमाला येऊन अनुभव ऐकावेत आणि हे अनुभव विक्रम भावे या व्यक्तीचे म्हणून न ऐकता एक प्रातिनिधिक हिंदुत्ववादाचे अनुभव या दृष्टीने या अनुभवांकडे पाहावं, हे पुस्तक वाचावं आणि हिंदुत्व विरोधी जे षडयंत्र या देशात रचलं जात आहे तर त्या दृष्टीने जागृत व्हावं, आपल्या संपर्कातील अन्य हिंदूंना देखील जागृत करावं असं आवाहन या पुस्तकाच्या माध्यमातून मी आपल्याला करू इच्छितो. धन्यवाद.